नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत काजूच्या बागेत, जी आहे देवगड तालुक्यामध्ये. येथे पाहू शकता झाडाला कसे छानपैकी काजू लागले आहेत ते. मित्रांनो, अडतीस एकरचा हा संपूर्ण परिसर असून ज्यामध्ये दोन हजार काजूची लागवड केलेली आहे. चांगले वार्षिक उत्पन्न देणारी ही बाग आहे. हे शेतघर आहे. या बागेमध्ये दोन विहिरी आहेत. शेती पंप आहे. चारी बाजूने दगडी कुंपण आहे. पूर्णतः डेव्हलप अशी ही बाग असून ज्यामध्ये अजून बरीचशी झाडे लावता येतील एवढा मोकळा परिसर शिल्लक आहे. हा आहे आरे तोरसाळा फाटा मेन रस्ता. या मेन रस्त्यापासून फक्त अगदी काही मीटर अंतरावरच रोडटच आपली काजूची बाग आहे. हा आपल्या बागेचा मेन गेट आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी आपली काजूची बाग आहे. या काजू बागेची आपली आस्किंग प्राइस फक्त दोन करोड नव्वद लाख इतकी आहे. जर कोणी आपल्यापैकी ही बाग खरेदी करण्यास इच्छुक असेल तर आम्हाला या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. असेच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.